नमस्कार, मी Rahul Kulkarni. घटना महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी पुण्यातली आहे आणि ज्यांच्यावरती वर्षानुवर्ष ते विशिष्ट जातीत जन्मलेत हा जणू काही त्यांचा अपराध आहे असं मानून आपल्या समाजानं जे अन्याय अत्याचार केले त्याच्या विरोधामध्ये ह्या अत्याचार प्रतिबंधक कायद्याचा किस पाडणारे असल्यामुळं आपल्याला ह्या घटनेच्या संदर्भामध्ये विस्तृतपणे विश्लेषण कायद्याच्या अंगाने करायचं आहे. आणि म्हणून या आजच्या व्हिडिओचे दोन भाग आहेत. एक, पुण्यामध्ये कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये तीन मुलींच्या वरती त्यांच्या मनाला लज्जा उत्पन्न होईल किंवा त्यांना जातीवाचक शिव्यागाळ करण्याच्या दृष्टीनं जी पोलिसांनी कथित कृती केली, कथित यासाठी कारण पोलिसांनी ह्या संदर्भामध्ये जे पत्र दिलंय ज्याची प्रत माझ्याकडे आहे त्याच्यात असं म्हटलंय की तुम्ही जे म्हणत आहात तसं काही घडलेलं नाही. आणि म्हणून संपूर्ण घटनाक्रम, पोलिसांचं म्हणणं आणि त्याहून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे ॲट्रॉसिटी कायद्यामध्ये असलेली पब्लिक व्ह्यू या संदर्भातली विस्तृत अशी सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निवाड्याच्या आधारावरती केलेल्या विवेचनाची ही गोष्ट आहे. आणि म्हणून हा व्हिडिओ प्रत्येक घरातल्या ज्यांचा ह्या घटनेशी संबंध नाही त्यांनीही बघायला हवी, जे कायद्याचे विद्यार्थी आहेत त्यांनीही बघायला हवी, पोलीस अधिकाऱ्यांनी बघायला हवी आणि प्रत्येक सर्वसामान्य नागरिकांनीही बघायला हवी. अशी ही घटना आहे, असा हा व्हिडिओ आहे आणि म्हणून हा अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ दे. घटना कशी घडली आहे बघा. एक तेवीस वर्षीय विवाहित महिला जी छत्रपती संभाजीनगरची आहे, पतीच्या मानसिक आणि शारीरिक त्रासामुळं संभाजीनगरमधून पुण्याला आली. तिला मानसिक आधार देण्यासाठी तिला मदत करणाऱ्या तीन सामाजिक कार्यकर्त्या होत्या. त्यांना अचानकच पुणे पोलिसांनी कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये कोणतीही पूर्वसूचना न देता ताब्यात घेतलं. त्यामुळं पोलिसांनी पुढे काही जरी म्हटलेलं असलं तरी पूर्वसूचना देणं कायद्यानुसार बंधनकारक आहे. त्यातल्या काही मुलींच्या मुलाखती मी बघितल्या तेव्हा पूर्वसूचना तर दूर, पोलिसांनी त्या मुलींच्या घरामध्ये जाऊन त्यांची कपाट बघितली, त्यांच्या वेगवेगळ्या वस्तू उचकटल्या, जे कायद्याने गुन्हा आहे. नोटीस दिल्याशिवाय कुणाच्याही घरामध्ये जाऊन तुम्हाला अशी कृती करता येणार नाही. आता ह्यांना पूर्वसूचना न देता ताब्यात घेतलं. पारंपरिक नियमानुसार डायरीमध्ये बारा तासापेक्षा जास्त काळ जर तुम्हाला त्यांना ठेवायचं असेल तर त्याची नोंद करावी लागते. आता या मुलीने आरोप काय केला की पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रेमा पाटील, संभाजीनगर पोलीस स्टेशनचे अमोल कामटे आणि महिला कॉन्स्टेबल संजीवनी शिंदे यांनी जातीवाचक शिवीगाळ केली, मारहाण केली आणि या मुलीला असं म्हटलं की तुम्ही लेस्बियन आहात. आता ह्या पीडित तीन मुलींनी पोलीस आयुक्तालयाजवळ ठिय्या आंदोलन केलं आणि मग त्याला वंचित बहुजन आघाडीच्या अंजलीताई आंबेडकर, सुजात आंबेडकर, आमदार रोहित पवार जे राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे आमदार आहेत, इत्यादींनी पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली आणि त्यांनी असं म्हटलं की या घटनेचा आम्ही निषेध करतो आणि पुढं हे प्रकरण हे न्यायालयामध्ये जाण्याची शक्यता आहे. आता कोथरूड पोलिसांनी ह्या सगळ्या घटनेचा खुलासा केला. त्यांनी असं म्हटलं की त्यांची भूमिका केवळ संभाजीनगर पोलिसांना कायदेशीर चौकशीसाठी मदत करणं एवढीच आहे. त्या मुलींना आदरानं आम्ही चौकशी केली आणि नंतर सोडून दिलं. आणि त्याच्यानंतरचा एक जो शब्द ह्या पत्रामध्ये आलेला आहे तो फार महत्वाचा आहे. तर हे पत्र कोणी लिहिलंय? संदीप नारायण देशमुख जे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत कोथरूड, त्यांनी काय म्हटलंय की अमुक अमुक तारखेला संभाजीनगरचं एक पोलीस पथक कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये आलं. त्यांनी दोन महिलांना मदतीसाठी आणलं होतं ज्यांच्या विरोधात संभाजीनगरमध्ये तक्रार दाखल आहे. त्यामुळे मुलींचा तो जो मुद्दा आहे तो बरोबर आहे की त्यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनमध्ये आणलं. आता तिथे जी त्यांची रूममध्ये जी घडलेली गोष्ट आहे ती कायद्याच्या दृष्टीनं पहिलं कायद्याचं उल्लंघन म्हणून की त्यांना सर्च वॉरंट दिलं होतं चौकशीसाठी बोलवण्यासंदर्भामध्ये, कारण इथे कोथरूड पोलिसांनी स्वतःच मान्य केलंय की संभाजीनगर पोलिसांनी त्यांना आणलेलं आहे. आता फक्त पुढं त्यांना सर्च देऊन आणलं, नोटीस दिली होती वगैरे ह्या गोष्टीचा खुलासा होणं बाकी आहे. कोथरूड पोलीस स्टेशनच्या अंमलदार यांनी फक्त समक्ष उपस्थिती आणि त्या चौकशी दरम्यान सहयोग केला. घटनेचा मुख्य तपास आणि घडलेल्या घटनेसंदर्भातली जबाबदारी ही छत्रपती संभाजीनगरची, म्हणजे दोन पोलीस स्टेशननी कायद्याच्या दृष्टीने एकमेकांना मदत केली. आता इथे फार महत्वाचं आहे, भारतीय न्याय संकल्पनेनुसार या घटनेमध्ये जी जातीवाचक शिवीगाळ झाली, पब्लिक व्ह्यू मध्ये काहीही घडलं नसल्यानं ती गुन्हेगारी स्वरूपाची कृती मानली जात नाही असं पोलिसांनी म्हटलंय. तपासात कोणताही दोष आढळलेला नाही, त्यामुळं गुन्हा नोंदवता येणार नाही. अर्जदाराने जर प्रकरणाचा पुनर्विचार त्यांना करायचा असेल तर त्यांनी पोलीस स्टेशनची संपर्क साधावा असं म्हटलंय. आणि म्हणून मी म्हटलं की अॅट्रॉसिटी ऍक्ट मधल्या ह्या ज्या पब्लिक व्ह्यू संदर्भामध्ये सर्वोच्च न्यायालयाने ह्यापूर्वी काय काय म्हटलेलं आहे आणि ह्या प्रकरणामध्ये खरोखर अॅट्रॉसिटीच्या कायद्यान्वये गुन्हा दाखल होऊ शकतो का, असं जर विश्लेषण करायचं ठरलं तर मी म्हणतो अॅट्रॉसिटी ऍक्ट प्रमाणे असा गुन्हा दाखल होऊ शकत नाही. बऱ्याच प्रेक्षकांना ते आवडणार नाही, पण आपली हीच पद्धती आहे, जे खरं, जे योग्य आणि जे सत्याच्या जवळ जाणार आहे ते सांगणं. आता बघा, ह्याचं मी कायदेशीर विश्लेषण करतो. या पत्रामध्ये एफ आय आर जो नाकारला गेलेला आहे त्या संदर्भामध्ये स्वतंत्रपणे चर्चा होऊ शकते, कारण सुप्रीम कोर्टाने सांगितलं you must and first registered F I R and then go for the investigation. Atrocity ऍक्टनुसार जे पब्लिक व्ह्यू हा संदर्भ पोलिसांनी घेतलाय, S C S T atrocity act nineteen eighty nine मधील कलम तीन कंसात एक आर आणि तीन एक ए एस मध्ये असं काय म्हटलंय की पब्लिक व्ह्यू म्हणजे काय, जिथे इतर व्यक्ती म्हणजे तिसरा साक्षीदार.
त्या घटनेला बघू किंवा ऐकू शकतो. म्हणजेच खाजगी जागेमध्ये दोघांमध्ये काही झालं आणि कोणी ते प्रत्यक्षात बघितलं नाही तर तो पब्लिक व्ह्यू मध्ये घडलेला प्रकार मानला जात नाही, जे ह्या प्रकरणामध्ये घडलंय. या मुलींना जी जातीवाचक शिवीगाळी झालेली आहे असं ह्या मुलींचं मत आहे, ते बंद खोलीमध्ये आणि ह्या पोलीस अधिकारी आणि ह्या मुलींच्या दरम्यान घडलेलं आहे. त्यामुळे ते घडलं की नाही हा मुद्दा नाहीये. मुद्दा हा आहे की ते पब्लिक व्ह्यू मध्ये घडलंय की नाही. कारण पब्लिक व्ह्यू मध्ये पोलीस अधिकाऱ्यांनी ह्या मुलींना ह्या स्वरूपाची जातीवाचक शिवीगाळ केली आहे असं आपण गृहीत जरी धरलं तर कायद्यानुसार तिसऱ्या एका व्यक्तीची साक्षी इथे लागते. आता केस कुठल्या आहेत बघा. Swaran Singh versus state two thousand and eight या निकालात सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की जर तक्रारदारानं दिलेल्या तक्रारीत जातीवाचक शिवीगाळ व अपमान हे पब्लिक व्ह्यू मध्ये घडलं नसल्याचं दिसून येतं, म्हणजे इतर किंवा तिसर तिसऱ्या कुठल्याही व्यक्तीने ते पाहिलेलं नाही असं जर असेल तर एफ आय आर नाकारला जाऊ शकतो. पोलीस आणि न्यायालयानं ही तरतूद तपासात घटना जाहीररित्या घडली की खाजगीरित्या घडली हे बघायला हवं. आणि म्हणून सीआरपीसी ऍक्ट एकशे चोपन्न प्रमाणे जर या मुली पुढं वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याकडे गेल्या आणि कलम सीआरपीसी कलम एकशे छप्पन तीन मधल्या वरिष्ठ पोलीस अधिकारी म्हणजे deputy S P, D C P ह्यांच्याकडे गेल्या आणि त्यांनी लिखित स्वरूपामध्ये ती तक्रार दाखल केली किंवा मॅजिस्ट्रेट कोर्टामध्ये जाऊन त्यांनी तक्रार नोंदवली तरच ह्या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल होऊ शकतो. अर्थात पुन्हा डीसीपी किंवा डीवायएसपी, या केसमध्ये डीसीपी हे ह्या सगळ्या प्रकरणामध्ये चौकशी करतील आणि त्यानंतर गुन्हा दाखल करतील. मला आज प्रश्न पडला होता की सुप्रीम कोर्टाने पब्लिक व्ह्यूचं जे डेफिनेशन आहे ते जे डेफिनेशन आहे, कारण अॅट्रॉसिटी कायद्याचा गैरवापर होतो असं महाराष्ट्रामध्ये सुरुवातीला कोपर्डीची दुर्दैवी घटना घडल्यानंतर महाराष्ट्रामध्ये जे अठ्ठावन्न मराठा समाजाचे मोर्चे निघाले त्याच्यामध्ये अॅट्रॉसिटी कायद्याचा गैरवापर हा एक महत्वाचा भाग होता. आणि म्हणून मी पुन्हा सगळे सायटेशन्स काढून बघितली की पब्लिक व्ह्यू ह्या संकल्पनेवर सर्वोच्च न्यायालयाने किती निवाडे दिलेत. याच्यामध्ये मी आता महत्वपूर्ण काही केस काढल्यात ज्याचा मी आता उल्लेख तुम्हाला करणार आहे. एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस अलीकडचंच एक जजमेंट आहे, Karu Payadwar versus state of Madras. या प्रकरणात S C S T act अंतर्गत आरोप मागे घेतले गेले कारण अपमान खाजगी कार्यालयाच्या आत घडला जिथे सार्वजनिक साक्षीदार उपस्थित नव्हते. कोर्टाने असं म्हटलं की स्वरण सिंग दोन हजार आठ आणि हितेश वर्मा दोन हजार वीस यासारख्या आधीच्या निर्णयाचा आम्ही उल्लेख करतो आणि निर्णयानुसार प्रायव्हेट प्लेस पण पब्लिक व्ह्यू मध्ये असू शकतो, परंतु या केसमध्ये जे घडलं त्याप्रमाणे इथे असा गुन्हा दाखल करता येणार नाही. ह्या केसमध्ये तरी घटना सार्वजनिक ठिकाणी घडली आहे परंतु खाजगी कार्यालय आहे ते आणि त्या ठिकाणी ती घडलेली असल्यामुळं आम्हाला असं करता येत नाही. आता पुन्हा स्वरण सिंगचा, कारण कोथरूड पोलिसांनी तो उल्लेख केलाय म्हणून दोन हजार आठ चा तो ख-, खटला आहे, स्वरण सिंग वर्सेस स्टेट. त्यात सुप्रीम कोर्टानं एट एस एस चारशे पस्तीस या अन्वये असं म्हटलं की पब्लिक व्ह्यू मध्ये ही घटना घडलेली आ-, नाहीये, फक्त स्थान सार्वजनिक असल्यानं ते पुरेसं नाहीये. बघा, पुन्हा इथे पण फार इंटरेस्टिंग आहे. स्वरण सिंगची जी घटना आहे ती सार्वजनिक ठिकाणी घडली आहे, परंतु तिथे पब्लिक व्ह्यू नाहीये. आता पुढे हितेश वर्मा वर्सेस उत्तराखंड दोन हजार वीसचं जजमेंट आहे. सुप्रीम कोर्टाने सांगितलं की थर्ड पार्टी स्वतंत्र साक्षीदारांची उपस्थिती अनिवार्य आहे. कारण ह्या केसमध्ये ह्या पोलीस अधिकाऱ्यांनी ह्या तीन मुलींना शिवीगाळ केली, पण तिथे थर्ड कुठलाच साक्षीदार नाहीये. कुटुंब किंवा मित्रमैत्री मैत्रिणी यांनी जरी ही घटना बघितली तरी त्याला पब्लिक व्ह्यू असं मानलं जात नाही. आता एस सी ऍक्टमध्ये सु-, काय म्हटलेलं आहे, सेक्शन अनु तीन एक आणि सेक्शन तीन एक आर आणि सी मध्ये अनुसूचित जाती जमातीतील व्यक्तीला जनसमूहापुढं अपमानित करणं हा गुन्हा आहे. जातीवाचक अपमान जाहीर दृश्य माध्यम म्हणजे पब्लिक व्ह्यू असलं पाहिजे. आणि म्हणून ह्या सगळ्या प्रकरणामध्ये या मुलींनी आरोप जे केले ते संपूर्ण खरे आहेत असं जरी म्हटलं तरी ह्या प्रकरणामध्ये ॲट्रॉसिटी कायद्यानुसार according to Supreme Court four five judgments and S C S टीच्या संदर्भातला ॲट्रॉसिटीचा कायदा हाच स्वतः असं सांगतो की कोथरूडच्या प्रकरणामध्ये ॲट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा दाखल होऊ शकत नाही. अर्थात त्या मुलींना वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याकडं किंवा मॅजिस्ट्रेटकडे जाऊन या संबंधामध्ये गुन्हा दाखल करण्याची पूर्ण मुभा आहे. आणि जर मॅजिस्ट्रेटला असं वाटलं की याच्यामध्ये ह्या ह्या गोष्टी अशा आहेत की ज्या संशयाला वाव देतात, तर magistrate can give any order. आणि पुन्हा एकदा सांगतो की ह्या मुलींच्या संदर्भामध्ये जी घडलेली घटना आहे हे पूर्ण खरं आहे असं गृहीत धरून सुद्धा मी हे विश्लेषण तुमच्यासमोर मांडलं आहे. आणि पोलीस कशा पद्धतीने वागतात हे तर आपल्याला माहिती आहे. थांबूया आपण इथे. आमचा हाच प्रयत्न आहे की तुम्हाला ऑब्जेक्टिव्हली बऱ्याच गोष्टी नीट समजायला हव्यात कायद्याच्या अनुषंगाने, आणि ते आमचे प्रयत्न तुम्ही लाखोच्या संख्येनं बघत आहात, त्याबद्दल आभारी आहोत.